नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. रात्री झोप झालेली नसल्यामुळे मीराला मात्र इथे खूपच त्रास होत असतो. तिला सारखे आळस येत असतात, डोकं दुखत असतात आणि तिचे डोळेही खूप लाल झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा किचनमध्ये येते. निरूपाने आता मुद्दामहून मीराला त्रास देण्यासाठी घरी पाहुणे बोलवले असतात. तेव्हा निरूपा मीराला म्हणू लागते, फुलवाली, सांगितलं ना गोडाधोडाचं काहीतरी बनवायचं, मस्त स्वयंपाक झाला पाहिजे आणि व्हेज पुलाव पण बनवा. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, पण मला आधी चहा घ्यावा लागेल, मी चहा घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए मी तुला काय सांगते, पाहुणे येणारे, लगेच स्वयंपाकाला लाग, मी चहाचं बघते, तोपर्यंत घे तू स्वयंपाक करायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई. आता लगेच मीरा कांदा कापायला घेते. निरूपा तिथे चहा करत असतानाच आता वाकड्या नजरेने निरूपा मीराकडे बघत असते आणि मनाशीच हसू लागते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, अजून तर तुला काय बी त्रास झाला नाही, अजून बघ काय काय होणार आहे ते, मग बघ तुला रडायलाही माणूस सापडणार नाही. असे म्हणून आता निरूपा मात्र मनोमनी खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस इथे कांदा कापत असतानाच आता मात्र मीराची तब्येत ठीक नसल्यामुळे अचानक तिचं बोट कापतं. तेव्हा लगेच दरवाजातनं सत्या येतो. आता मात्र सत्याने धूमकेतूचं कापलेलं बोट बघताच सत्या धावतच धूमकेतूजवळ येतो. आता लगेच तो पटकन धूमकेतूचं बोट पकडतो आणि आपल्या तोंडात घालतो. आता धूमकेतूच्या बोटातनं खूप रक्त निघत असतं. आता ते सत्या रक्त पिऊन घेतो. त्याच वेळेस आता हे सगळं बघून निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच मोठाले डोळे करून रागानेच निरूपा त्या दोघांकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघून काम करत जाना, किती जखम झाली बघ ना, किती लागली ती विळी, अगं आता किती रक्त निघतंय, थांबतच नाहीये, काय करायचं आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, खूप आग होते हो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू, मी त्यावर ना हळद भरतो, म्हणजे ना रक्तही थांबेल आणि ही जी आग होते ना तीही शांत होईल. असे म्हणून सत्या पटकन हळदीचा डबा उघडतो आणि त्या जखमेवरती हळद टाकू लागतो. तेव्हा लगेच आता मीराच्या बोटाची मात्र आग होत असते. ती जोरजोरात ओरडत असते आणि सत्याचा असा घट्ट हात पकडून ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू डोळे बंद कर, काही होणार नाही, उलट बरं होईल, हळदीचे खूप उपाय असतात हा, जखमेवरती हळद लावल्यानंतर जखम पटकन भरून येते, त्यामुळे धूमकेतू तू डोळे बंद कर, मी हळद भरतो. आता मीरा आपले डोळे बंद करते आणि सत्याचा हात असा घट्ट पकडून ठेवते. आता मात्र सत्या त्यावरती हळद भरतो. निरूपाला मात्र हे बघून खूपच राग आलेला असतो. ती रागाने त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता कसं वाटतंय, अगं किती लागलं धूमकेतू, जरा लक्ष देत जा ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए झालं का, हळद हळद खिळून झालं, काय झालंय, पाहुणे येणारे सांगितलं ना, लगेच कामाला लागायचं. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा हे समजा तू मुद्दामून करायली ना धूमकेतूला त्रास देण्यासाठी, अगं एक तर तिची रात्रभर झोप झाली नाही आणि त्यात तू पाहुणे बोलावलेत ना, कशासाठी हे सगळं करते निरूपा.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती तू गप्प बैस, हे बघ आता तिची रात्री झोप झाली नाही मग काय दिवसात झोप घेणार आहे का? पाहुणे आल्यानंतर मोठ्या सुनेने जर अशा झोपा घेतल्या तर कशा वाटेल बरं? बघ तूच सांग आता, घरची मोठी सून आता एवढी सगळी कामं करणार नाही तर मग कोण करणार? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का निरूपा, अगं मग या सुनेबर बरोबर तुला त्या दोन सुना एकावर एक फ्री भेटल्या की नाही, मग त्यांना पण बोलव मदतीला, काय धूमकेतूच कामाला पाहिजे असं थोडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलवलंच तरी सत्या त्यांना, पण कसं आहे ना त्यांना त्यांची कामं खूप आहे ना, त्यामुळे मी त्यांना नाही बोलू शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग माझी बायको काय फुकट पडली का तुला कामाला? अजिबात जमणार नाही. एकतर धूमकेतूची तब्येत ठीक नाही आणि तिला एवढं सगळं काम सांगते, जमणार नाही, धूमकेतू ही सगळी कामं करणारच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या अरे पाहुणे येणार आहेत म्हटल्यानंतर काम करावंच लागेल की नाही? बाकीच्यांना तशी खूप कामं असतात आणि तुझी बायको काय घरातलीच कामं करते ना, मग ती नाही करणार तर कोण करणार? तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा बाकीची कोणी माणसं एवढी कामं करत नसेल एवढं काम माझी बायको धूमकेतू करते. आणि हे बघ तिला मी या घरात मानाने आणलंय, त्यामुळे तिला या घरात मान मिळालाच पाहिजे, नीट लक्षात ठेव. तेवढ्या दरवाजाची बेल वाजते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं बघत काय बसली, जा ना पाहुणे आले असतील, दरवाजा उघड. आता लगेच मीरा म्हणू लागते ठीक आहे. आणि मीरा आता सत्याकडे बघते आणि सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्ही डोसकं शांत ठेवा, चिडचिड करू नका, पाहुणे आलेत आता. तेव्हा लगेच आता मीरा दरवाजा उघडायला जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा धूमकेतूला झालेला त्रास हा सत्या नाही बघू शकत हा, त्यामुळे नीट राहायचं. आणि हे बघ निरूपा, हे जे पाहुणे घरी बोलावलेत ना हे समजा तू मुद्दामून करायली ना, मला माहिती आहे हे सगळं मुद्दाम चाललंय धूमकेतूला त्रास होण्यासाठी. पण निरूपा पाहुणे तू बोलावलेत ना, मग त्यांना जेवायचंही तूच बघायचं, नाश्ता पाणी काय असेल ते सगळं तूच बघायचं. माझी बायको धूमकेतू काय बी काम करणार नाही आणि जर तू तिला जबरदस्तीने कामाला लावलं ना तर या पाहुण्यांसमोर राडा करेल हा सत्या, नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र काही न बोलता इकडे हॉलमध्ये येते. सत्याही तिच्या पाठोपाठ हॉलमध्ये येतो. आता मात्र मीरा पटकन दरवाजा उघडते. त्याच वेळेस दरवाजात आलेले असतात ते पाहुणे म्हणजे मीराची आई, बहीण आणि तिच्या मैत्रिणी असे चार जणी आलेले असतात. तेव्हा लगेच आता मीराला मात्र त्या चौघींना बघून धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही? त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, मीरा अगं कशी आहेस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आई. त्याच वेळेस निरूपा येते आणि मनाशीच आता निरूपा म्हणू लागते, सत्या राडा घालणार होता ना तू पाहुण्यांसमोर, आता घालूनच दाखव तू पाहुण्यांसमोर राडा, मीही बघते कसा राडा घालतोय ते. असे म्हणून आता लगेच निरूपा म्हणू लागते, ओ विहीनबाई अहो बाहेर काय उभ्या आहेत, या की आतमध्ये, या या या. आता सगळ्या जणी आतमध्ये येतात. मीरा मात्र आता निरूपाकडेच बघू लागते, चक्क सासूबाईंनी आज पाहुणे म्हणून माझ्या घरच्यांना कसं काय बोलावलं? सत्यालाही धक्काच बसतो. पण सत्याला मात्र एवढं सगळं समजलेलं असतं, ही निरूपा हे समजा मुद्दामून करायली धूमकेतूला त्रास देण्यासाठी. तेव्हा लगेच आता निरूपा मीराला म्हणू लागते, अगं मीरा बघत काय बसली, अगं जा पटकन पाहुण्यांसाठी पाणी घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते ठीक आहे. आता मीरा पटकन टेबलवरती पाणी आणण्यासाठी जाते. तिला खूपच आळस येत असतो, तिचे डोळेही सुजलेले असतात. त्याच वेळेस आता ती लगेच तो पाण्याचा मग हाताने उचलणार, पण तिच्या बोटाला लागलेलं असतं, त्यामुळे लगेच ती आई गं असं ओरडते. तेवढ्यात सत्या आणि निरूपा पाठीमागे वळून बघतात. निरूपा मात्र मनाशीच हसत असते. त्याच वेळेस सत्याला मात्र धूमकेतूचं हे दुःख बघवत नाही. तिच्या बोटाला जखम लागली आणि तिला तो मगही उचलता येत नसतो. सत्या पटकन धावत आता मीराजवळ येतो आणि पटकन आता तो मग उचलून ग्लास भरवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते राहू द्या मी नेते आता. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो नाही धूमकेतू, तुझ्या बोटाला लागलंय की नाही, मी जातो घेऊन. असे म्हणून सत्या पाण्याचे ग्लास घेऊन येतो. आता मात्र सत्या आपल्या मीराला एवढी सगळी मदत करताना बघून मीराची आई मात्र खूपच खुश होते. तिच्या मैत्रिणी आता लगेच मधूकडे बघून खुणावून हसू लागतात, बघ बघ जीजू मीराला किती मदत करतात. तेवढ्यात लगेच आता सत्या पाण्याचे ग्लास घेऊन पाहुण्यांकडे येणार, तेच निरूपा लगेच त्याला थांबवते आणि म्हणू लागते काय रे सत्या, तू तर पाहुण्यांसमोर राडा घालणार होता ना, अरे मग घाल की राडा, अरे राडा घालायचा होता की नाही, अरे मग कधी घालणार आहे, कधी सुरुवात करतो, अरे कर की सुरुवात. सत्या मात्र गप्प असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते आता एवढ्या समध्या पाहुण्यांना स्वयंपाक करायचा म्हटल्यानंतर तुझ्या बायकोला जमेल का, का नाही जमणार? मग जाऊ दे, नसेल जमत तर मग जातील पाहुणे उपाशी, त्यांचाच अपमान होईल ना, आणि तो अपमान करायला मी तयार आहे. तो राडा मी घालू शकते, तुला जर जमत नसेल ना तर मला सांग, मी लगेच राडा घालायला सुरुवात करेल. तेव्हा लगेच आता सत्या मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागतो. मीराची आई मात्र आता निरूपाकडे बघत असते, नेमकं काय बोलतोय ते सत्याला. त्याच वेळेस निरूपा आता लगेच मीराच्या आईकडे बघून हसू लागते आणि लागते, ए सत्या अरे उभा काय, जा पटकन पाहुण्यांना पाणी दे. सत्या आता सगळ्या पाहुण्यांना पाणी देतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते बरं झालं तुम्ही सगळे आलात, तुम्हाला भेटून अगदी बरं वाटलं. त्यावर लगेच आता मीराच्या मैत्रिणी म्हणू लागतात, मीरा अगं जीजू खरंच तुझी मदत करतात गं खूप, बघ ना किती कामात मदत करतात. आता लगेच मीरा म्हणू लागते हो. आता सत्याकडे बघून मीरा लाजू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते अगं मीरा, अगं बघत काय बसली, बोलत काय बसली, अगं चल पटकन, तुला स्वयंपाकाला लागायचं नाही की, पाहुण्यांना स्वयंपाक झाला पाहिजे ना. तेव्हा लगेच आता तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात, मीरा अगं खरंच तुझं नशीब खूप भारी आहे, तुला खरंच एवढा चांगला नवरा मिळाला, एवढी चांगली सासू मिळाली, खरंच खूप जीव लावते तुझी सासू ना तुला. तेव्हा आता मीरा मात्र काही न बोलता शांत उभी असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते लावणारच, कसं काय नाही लावणार, अगं माझी लाडकी सून आहे ती, मग जीव तर लावाच लागणार आहे. त्यामुळे मीरा तू उशीर करू नको, जा पटकन लाग स्वयंपाकाला. आता मीरा पटकन किचनमध्ये जाते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, निरूपा अगं धूमकेतूला त्रास देण्यासाठी मुद्दामून तिच्याच पाहुण्यांना बोलावलं, शाळा करतेस निरूपा तू, पण बघ हा सत्या काही धूमकेतूला त्रास होऊ देणार नाही.
असे सत्या मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मीराची मदत करण्यासाठी लगेच मीराची आई उठते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही कुठे चाललाय? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हो मीराला जरा मदत झाली असती, एकटी कशी करणार नाही एवढं समजा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, तिला जमेल सगळं, ती करते रोज, तुम्ही बसा, तुम्ही आराम करा, तुम्ही इकडे पाहुणे म्हणून आलात की नाही, मग काम करायचं नाही, बसा बसा आपण गप्पा मारूया. आता मात्र मीराच्या आईचा जीव मीराकडे लागलेला असतो, कारण तिला एकटीला खूप काम पडेल आणि त्यात तिची तब्येतही बरी दिसत नाही याची त्यांना शंका आलेली असते. तेवढ्यात लगेच आता सत्या इकडे किचनमध्ये येतो. सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी या, मला माफ कर, तुला हा समजा त्रास माझ्यामुळेच होतोय, पण ही धूमकेतू ही निरूपा कधी काय करेल ना सांगताच येणार नाही, तिच्या डोक्यातनं कधी कुठला किडा बाहेर पडेल ना हेच सांगू शकत नाही माणूस. आता बघ, तुला त्रास होण्यासाठी पाहुणे बोलावले आणि तू काही बोलू नये, मी काही बोलू नये म्हणून ते पाहुणे तुझेच घरचे बोलवले, आपल्याला त्रास देण्यासाठी हे सगळं करते ही निरूपा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तुम्ही नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण तुझी तब्येत बरी नाही, मग तू कसा स्वयंपाक करणार बरं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तुम्ही तुमच्या बायकोचं नाव काय ठेवलं विसरलात का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग धूमकेतू प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतो, मग बघा माझ्या आईला आणि त्यांना हा धूमकेतू उपाशी जाऊ देणार नाही आहे, त्यांना पोटभर जेवू घालणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतूकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं, त्यामुळे धूमकेतू काही कुणाला उपाशी जाऊ देणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग मी लागते लगेच स्वयंपाकाला. त्यावर सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे धूमकेतू, मग आज धूमकेतूचा असिस्टंट बनून मी तुला मदत करणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, काय करायचं आहे? तेव्हा मीरा लगेच आता सत्याला कामे सांगू लागते. मीराने आता कढईत भाजी बनवायला टाकलेली असते. त्याच वेळेस सत्या आता परातीत पीठ काढतो. आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू पीठ मळ तोपर्यंत मी भाजी हलवतो. आता लगेच मीरा पीठ मळत असते. त्याच वेळेस सत्या इकडे भाजीचं बघत असतो. तेवढ्यात मीरा पटकन आता सत्याच्या गालाला पीठ लावते आणि हसू लागते. आता मात्र सत्याही धूमकेतूकडे बघू लागतो आणि पटकन परातीतनं पीठ घेऊन निरूपा मात्र इकडे खूपच गप्पा मारत असते, कारण तिला वाटतं की या फुलवालीला काही स्वयंपाक जमणारच नाही, तिची तब्येत ठीक नाही आहे ना, त्यामुळे ती खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस इकडे किचनमध्ये आता सत्या धूमकेतूच्या गालाला कपाळाला सगळीकडे पीठ लावतो. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस सत्या आपला मोबाईल काढतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं चल आपण सेल्फी काढूया मस्त. दोघेही आता मस्त सेल्फी काढत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जरा हस की. आता मीरा हसू लागते. दोघांचेही फोटो खूप छान आलेले असतात. सत्या आता धूमकेतूला फोटो दाखवू लागतो. तर त्यानंतर आता इथे सगळा स्वयंपाक झालेला असतो. मीराने छान असा स्वयंपाक बनवलेला असल्यामुळे आता सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसतात. तेव्हा लगेच आता मीराची मैत्रीण म्हणू लागते, मीरा अगं चवळीची भाजी किती छान झाली, खरंच असं वाटतंय हॉटेलमध्येच जेवतोय आपण. त्यावर लगेच आता दुसरी मैत्रीण म्हणू लागते, अगं फक्त भाजीच नाही, भजेसुद्धा इतके कुरकुरीत झालेत ना, खरंच मीरा खूप छान स्वयंपाक झाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, होणारच, माझ्या सुनेच्या हाताला एवढी चवच आहे ना, मग स्वयंपाक भारी होणारच. तेव्हा लगेच आता सत्या मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच मीराची मैत्रीण तिला विचारू लागते, काय गं मीरा, अगं तुझे डोळे असे सुजल्यासारखे का वाटतायत, काय झालंय? आता मात्र मीरा लगेच आपल्या आईकडे बघू लागते. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, कदाचित रात्री झोप झाली नाही वाटतं, म्हणजे जीजूंनी झोप होऊ दिली नाही असं आहे का? आता मात्र सत्या लाजू लागतो. त्याच वेळेस आता लगेच मधू आणि मीराच्या मैत्रिणी हसू लागतात. तेव्हा लगेच मीरा आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, अहो काय चालू आहे तुमचं, कसल्या चेहऱ्यावरती इम्प्रेशन दाखवताय तुम्ही, अहो लाजताय काय, अशाने माझ्या मैत्रिणी मला चिडवतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी कुठे लाजतोय? तेव्हा मीरा म्हणू लागते, उगाच चेहऱ्यावरती काही दाखवू नका, उगाच काहीतरी गैरसमज व्हायचा त्यांचा आणि मला चिडवत बसायच्या. आता मात्र मधू आणि मीराच्या मैत्रिणी त्यांच्या दोघांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई म्हणू लागते, खरंच मीरा स्वयंपाक खूप छान झाला, एक नंबर झालाय गं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, झालाय ना सासू, मग सगळ्यांनी पोटभर जेवायचं. सत्या आता सगळ्यांना वाढत असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आमची मीरा स्वयंपाकात आहेच लय हुशार. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात. आता सुधाकर भाऊंनाही धक्काच बसतो, चक्क आज पाहुणे घरी आले ते पण मीराचे. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, भाऊ बसा की जेवायला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही तुमचं चालू द्या, मी नंतर जेवेल, बसा बसा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मीरा अगं आता तुझ्या आईला जेवायला वाढलं, मग मला की वाढ की. मीराला वाटतं आता निरूपालाही जेवायला वाढावं. तेव्हा निरूपा मनोमनी खुश झालेली असते, खरंच या फुलवालीने एवढा भारी स्वयंपाक बनवलाय, सगळेजण कौतुक करतायत, आपण आता जेवण करून घेऊया. तेवढ्यात सत्या मला लागतो, धूमकेतू थांब, अगं आत्ताच निरूपा काय म्हणाली, तू तुझ्या आईला पोटभर जेवू घालतेस ना, मग आता एका पोरीने एका आईला जीव घातलं की नाही, मग आज एक पोरगा एका आईला जीव घातणार, म्हणजे मी आज निरूपाला माझ्या हातनं ताट करून आणणार आणि पोटभर जेवू घालणार, म्हणजे कसं एका मुलाच्या हातचं जेवण खाईल ना आई, हो की नाही. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा 5च मिनटं थांब, मी तुझ्यासाठी ताट बनवून आणतो. असे म्हणून सत्या पटकन किचनमध्ये जातो आणि निरूपासाठी ताट घेऊन येतो. आता निरूपा मात्र सगळं काही छान छान बनवलेलं असतं, त्यामुळे पटकन जेवायला सुरुवात करते. सत्या मात्र निरूपाकडेच बघत असतो, कारण आता सत्याने शाळा केलेली असते ना.
तेव्हा लगेच निरूपा पटकन आता एक घास खाते. आता मात्र निरूपाच्या कानातनं नाकातनं धूर निघालेला असतो. निरूपाच्या मात्र डोक्यात अशी आग व्हायला लागते, कारण सत्याने असं खूप सारं लाल तिखट टाकून आलेलं असतं. निरूपाला इतका ठसका लागतो ना, पण तिच्या डोक्यात मुंग्या आलेले असतात. तेवढ्यात लगेच आता मीरा पटकन निरूपाला पिण्यासाठी पाणी देते. सत्या मात्र आता निरूपाकडे बघून चांगलंच हसत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं काय होतंय तुला? सगळेजण निरूपाकडे बघत असतात, पण निरूपाच्या मात्र इकडं कानातनं धूर निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता धूमकेतू खूपच थकलेली असते. आता मात्र आजही रात्री निरूपा, पंकज आणि देविका पुन्हा आपल्याला त्रास देतील आणि धूमकेतूची झोप होणार नाही, म्हणून सत्याने मात्र आता डोकं चालवलेलं असतं. आपल्या धूमकेतूसाठी खूपच छान अशी हॉलमध्ये रूम बनवलेली असते. आता मात्र लगेच निरूपा येते आणि लागते, हे समद काय? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतूसाठी हे समद. अगं निरूपा तूच म्हणाली ना तुमचं तुम्ही बघून घ्या, आमचं आम्ही बघितलं निरूपा, आता तू बघ आमची रूम कशी झाली ते. तेव्हा लगेच निरूपा मात्र आता सत्याने बनवलेल्या रूमकडे बघू लागते. त्याच वेळेस आतमधनं मीरा येते आणि म्हणू लागते, अहो एक नंबर झाली, खूप भारी. आता मात्र सत्या आणि मीराची रूम बघून निरूपाला धक्काच बसतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.